सातले रोटर,
हं.
सोयाबीन पेरणी, सोयाबीन कोळपिणी, पाळी घालणे, पाळी बी घालता येते या.
हं. हं. हे बैलाचे सगळे कामं हेच करतंय.
हो, पाळी घालता येते,
आता हे
फवारणी पण येते ती.
फवारणी करता येते.
आणि पॉवर
आता हे पुढची जी भाग आहे इथं आपण काय करणार?
पुढच्या भागात फक्त टोकन यंत्र जोडले होते याला.
ह्या टोकन यंत्र म्हणजे ही
हां,
अँगल जोडला होता पुढच्या बाजूला.
सोयाबीनची पेरणी जी केली आपण ह्याच्यावर टोकन केलं आहे.
ती आपण आपल्या तिथं बघितलेली, ह्याच्यावरच केलेली.
आता हे पाठीमागं काय केलं आपण? आता हे कोळपणी जोडली,
आता फक्त कोळपे चालू आहे तीन
याच्यावरती रिपर पण चालतंय बरं का साहेब,
तीन कोळपे.
रिपर चालतं आणि फवारणी करताना
रिपर चालतंय याच्यावर.
फवारणी करताना STP जोडायची
STP जोडायचं.
पाठीमागं.
पुली दिलेली ऑटोमॅटिक त्याला, इंजिन चालू असताना.
पाठीमाग.
त्याची किंमत किती ॲक्च्युली?
ह्याची एक
55,000 रुपये.
त्याला अनुदान?
अनुदान
अनुदान 35% म्हणलं तर अजून काय याच्यामध्ये काही हे आलं नाही अजून, घ्या वगैरे म्हणजे ऑनलाईन केलं आहे सर.
आणि आता तेलाचा खर्च किती येतो एकरी?
1 लिटर फक्त 100 रुपये.
1 लिटर फक्त एका एकरला, म्हणजे 100 रुपयाच्या तेलामध्ये 1 एकर कोळपणी होते.
एक एकरला कोळपायला कोळपणी आरामशीर.
आरामशीर होते, आरामशीर.
एकंदरीत हे सगळ्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या खूप फायद्याचा असा अवजार आला आहे.
फायद्याचं आहे, फायद्याचं
आणि त्यात तुम्ही आपले स्वतःचं नॉलेज टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही हे ॲडिशनल कोळपणीचे वगैरे तुम्ही त्याला अटॅचमेंट केली.
केलं. हो,
इकडं टोकनचं केलं, मागं कोळपणीचं केलं, फवारणी पण होती.
कोळपणी होते.
ओके, धन्यवाद.